एक समाजाचं देणं लागतं म्हणून समाजाच्या कर्तव्याला जागृत व्हावं यासाठी आपण आधार बहुउद्देशीय संस्थेतर्फे एक उपक्रम राबवत आहोत, ज्याच्या अंतर्गत आपण यवतमाळ शहरापासून जवळच असलेल्या घोडखिंडी या गावात जाऊन तेथील कोलामपोडावरील कोलाम विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या आणि समाजाच्या मुख्य प्रवाहात कसे येता येईल या संदर्भात त्यांच्याशी जाऊन आपण चर्चा करणार आहोत. या गावात आपण प्रथमतः विद्यार्थ्याशी चर्चा करून त्यांच्या समस्या जाणून, नंतर त्यांचा पालकवर्ग व त्यांच्या समस्या जाणून त्यांना शिक्षणाद्वारे सबलीकरण कसे करता येईल या संदर्भात माहिती देणार आहोत. कोलाम जमात तशी आदिम जमात आहे. भारतातल्या काही आदिम जमातीपैकी कोलाम ही एक जमात आहे. सहजासहजी शहराच्या गजबजाटापासून दूर आणि शांतताप्रिय व निसर्गाशी साधर्म्य साधणाऱ्या वातावरणात हे राहणे पसंत करतात. परंतु गेल्या काही शतकात जशी प्रगती इतर प्रवर्गाची झाली त्या तुलनेत या प्रवर्गाची प्रगती ही खूप कमी प्रमाणात झालेली दिसते. त्यांचे सामाजिक सबलीकरण, आर्थिक सबलीकरण हे पाहिजे त्या प्रमाणात झालेले नाही. आधार बहुउद्देशीय संस्थेचा एकच उद्देश आहे की या समाजाला समाजाच्या मुख्य प्रवाहात जोडण्याचा प्रयत्न केवळ शिक्षणाद्वारे होऊ शकतो. कारण लहान मुलांना आता जर आपण सांगितले तर येणारी पिढी ही सक्षम व सुदृढ होईल. शिक्षणामुळे त्यांना एक वेगळी नवी दिशा आणि आशा पल्लवित होईल. यामध्ये मार्गदात्याचं काम आम्ही करणार आहोत. त्यामुळे या संस्थेच्या कार्यक्रमात आपणही सहभागी व्हावं असं त्याच्या पातळीवर कोलाम जमात ही आदिम मानली जाते. त्यांना एका विशिष्ट प्रवर्गात tribe, शेड्यूल ट्राईबचा दर्जा देण्यात आलेला आहे. त्यामुळे बरेचशा गोष्टी यांच्यापर्यंत पोहोचत नाही. आम्ही घोडखिंडी येथील कोलाम पोडावर आधी सर्वेक्षणासाठी गेलो असता असे आढळून आले की त्या पोडावर बारावी झालेला आम्हाला फक्त एक विद्यार्थी भेटला, तोही दोन ते तीन वर्षाआधी शाळा सोडलेला. दहावी जेमतेम झालेले लोक आहेत. बाकी गावाच्या बाहेर शाळा असल्याने विद्यार्थी शाळेत येण्या जाण्यासाठी मागे पुढे पाहतात. गावात पहिल्या वर्गापर्यंत शाळा होती, परंतु कालांतराने ती शाळा बंद पडली. यामुळे शिक्षणाचा प्रवाह त्यांच्यापासून थोडा दूर झालेला आहे. सरकारच्या अनेक सोयी सुविधा आहे, परंतु त्यांचे त्यांना ज्ञान नाही. याच्यामुळे तो समाज मुख्य प्रवाहात येण्यापासून वंचित राहिलेला आहे. आमचा उद्देश हाच आहे की समाजात त्यांना एक स्थान मिळावं, त्यांच्या शिक्षणाद्वारे एक दर्जा निर्माण व्हावा, हा उद्देश आहे.
नमस्कार मित्र, आज आपण आलो आहे यवतमाळ शहरानजीक येथील घोडकिंडी या गावामध्ये. घोडकिंडी गाव हे जसं पाहता पाहता गेलं तर सातशे आठशे लोकवस्तीचं गाव आहे. या लोकवस्तीपासून काही अंतरावर असलेल्या घोडकिंडी येथील कोलामपुरावर आपण आज पोहोचलेलो आहोत. कोलाम तसा एस टी कॅटेगरीमध्ये असलेला आदिम महाराष्ट्रातल्या तीन आदिम जमातीपैकी एक आहे. ही कोलाम जमात गेल्या कित्येक दिवसापासून शहरापासून लांब आणि आपल्या लोकसंस्कृतीने आणि आपल्या कलेने, आपल्या परंपरेने गावापासून लांब जगत आलेले आहे. यांचं सानिध्य निसर्गाशी असतो आणि ते निसर्गाशी आपलेपणाने वागत असतात. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मागे खूप मोठा तलाव आहे. या तलावाचा सानिध्य इथे आरोग्यास असलेला आवश्यक असं चांगल्या पद्धतीचं प्राणवायू दे- देतो. आज आम्ही या ठिकाणी आधार संस्थेमार्फत यांना शालेय साहित्य आणि नोटबुक, वह्या पुस्तके यांचा वाटपाचा कार्यक्रम ठेवला होता.
सात आठ किलोमीटरवर खेड आहे, तिथे आमचं ऑफिस आहे. आम्ही लहान लहान मुलं असो किंवा म्हातारे असो की बेरोजगार मुलं असो, यांच्या संबंधी त्यांना ज्या आवश्यक गरजा आहेत त्या सगळ्या पुरवण्याचं काम करतो. म्हणजे आता हे लहान मुलं आहेत, यांना शिक्षणाच्या प्रवाहात कसं आणायचं, रोजचं शाळेमध्ये कसं पाठवायचं, त्यासाठीचे जे प्रलोभनं आहेत, पेन देणं, वही देणं, त्यांच्याकडून वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित करणं, चित्रकलेचे पुस्तक बुकं देणं, त्यांना स्केच पेन देणं, जे पर्यावरणाच्या दृष्टीने पण आपलं काम चालतंय. सध्या आपल्या जवळपास एवढं पर्यावरण आहे, यामध्ये पर्यावरणात कुठेही असा एवढा ऱ्हास झालेला नाही, त्यामुळे आपण त्यासंबंधी या गावात तरी एवढं करणार नाही. आता आपल्याला घोडखिंडी, आपण घोडखिंडी गाठण्याचं कारण म्हणजे बरेचसे मुलं इथे लहान लहान आहे, यानंतर दहावी बारावी नंतर ते जवळपास शाळा किंवा कॉलेज सोडून देतात. तर आपल्याला त्यांना ग्रॅज्युएशनपर्यंत कसं न्यायचं, पहिल्या वर्गापासून तर ग्रॅज्युएशनपर्यंत, म्हणजे त्यांची एक डिग्री कशी कंप्लीट करायची, त्यासाठी आम्ही इथं काम करणार आहोत. आता हे सगळे लहान मुलं आहेत, त्या लहान मुलांना आम्हाला शैक्षणिक साहित्य वाटप करायचं आहे. त्यांना शिक्षणामध्ये कसं, म्हणजे शाळा न पाडता रोजच्या शाळेमध्ये कसं जाता येईल यासाठी त्यांना जे जे करायचं आहे त्यांच्यासाठी ते ते आम्ही करणार आहोत. आता आज आम्ही एक छोटासा प्रयत्न म्हणून त्यांना वही, अजून स्केच, अजून काय पेना, पेन्सिल, खोडरबर, त्यांना शैक्षणिक साहित्य जे आहे ते सगळं आम्ही वाटप करणार आहोत, जेणेकरून त्यांना एक शाळेची गोडी लागेल. तर मित्रांनो, तुम्ही सगळे शाळेत जातात ना रोज?